ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे टेकफेस्टमधून विद्यार्थ्यांची विज्ञान तंत्रज्ञानाकडे भक्कम वाटचाल. उगार खुर्द येथील श्रीहरी विद्यालय सी बी एस ई येथे एकवीस नोव्हेंबर रोजी टेकफेस्ट हा उपक्रम उत्साहात आणि अतिशय आकर्षक वातावरणात संपन्न झाला. विज्ञान व तंत्रज्ञानावर आधारित विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध मॉडेल्समुळे परिसर ज्ञानमय झाला होता. तसेच विद्यार्थ्यांनी फूड स्टॉल उभारले होते. या फूड स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी व्यवसाय व्यवस्थापन, ग्राहक सेवा आणि उद्योजकतेचे प्राथमिक धडेही प्रत्यक्ष अनुभवातून शिकले, ज्यामुळे कार्यक्रमाला आणखी रंगत आली.
या टेक फेस्टचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेष, तांत्रिक कौशल्य आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे हा होता. विद्यार्थ्यांच्या मॉडेल्सना पाहून सर्व उपस्थित मान्यवरांनी त्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या सौ निदा शिवानी यांनी विद्यार्थ्यांच्या अभिनव प्रकल्पाचे व प्रात्यक्षिकांचे कौतुक करत सांगितलं की अशा प्रकारचे उपक्रम मुलांच्या तांत्रिक विकासासाठी अत्यंत आवश्यक असून शाळांनी अशा उपक्रमांना सातत्याने प्रोत्साहन द्यावे. यावेळी संस्थेचे चेअरमन चंदन शिरगावकर यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग व आयोजन टीमचे अभिनंदन केलं. त्यांनी टेक फेस्टच्या यशस्वी आयोजनाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना भविष्यात आणखीन मोठ्या उंचीवर झेप घेण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. याप्रसंगी गीताली शिरगावकर तसेच श्रीहरी विद्यालयाचे सचिव राजेंद्र बेलंकी यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केलं. मुख्याध्यापिका रोशनी चंदनखेडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन कुमारी अदिती गडगे इयत्ता आठवी आणि कुमारी प्रज्ञा सन्नकी इयत्ता नववी यांनी केलं. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.